विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग 1 आणि ganitbhag-2 या दोन्ही भागामधील परीक्षेसाठी आव्हानात्मक प्रश्नांचा विचार करत आहोत. आपण प्रत्येक दिवशी लाईव्ह मध्ये प्रत्येक प्रकरणावर आव्हानात्मक प्रश्न जे असतात त्या प्रश्नांचा आपण अभ्यास करत आहोत आणि प्रत्येक प्रश्नाची ओळख यामध्ये आपल्याला होणार आहे. म्हणून आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आज आपण असंच महत्वमापन या प्रकरणातील एक आव्हानात्मक प्रश्न जो की 4 गुणाचा असतो या प्रश्नाला आपण सोडवणार आहोत. ऍक्च्युली असे प्रश्न अत्यंत सोपे असतात. याचं उदाहरण आपल्याला अगोदरही आलेलंच असेल, कारण आपण याच्यावरचा आव्हानात्मक प्रश्न काही सोडवलेले आहेत. प्रत्येक प्रकरणामध्ये आपल्याला जे आव्हानात्मक प्रश्न असतात, 4 गुणाचे प्रश्न असतात, जे विद्यार्थ्याला प्रथमदर्शनी अवघड वाटतात, परंतु त्याचा सखोल अभ्यास केला तर ते आपल्याला सोपे वाटतात. आणि म्हणून आपल्याला सर्वांना हा प्रश्न सोपा जावा हा केवळ उद्देश आहे. त्यामुळे सर्वांनी लाईव्ह जे सेशन असतं ते अटेंड करणं आवश्यक असतं, यामधून प्रत्येक प्रश्नाची आपल्याला ओळख होईल ganitbhag-1 आणि ganitbhag-2 ची. जे नवीन विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना जे चॅनलवर आलेले नाहीत त्यांना चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा आपल्या लाईव्ह लेक्चरमध्ये अटेंड राहू शकतील. त्याचप्रमाणे अपलोडेड व्हिडिओमध्ये दर आपल्याला 2-3 दिवसाला मी जे काही संभाव्य प्रश्न आहेत बोर्ड या 2025 साठी त्या प्रश्नांची तयारी करून घेत आहे. म्हणून काही अपलोड असलेले व्हिडिओ आणि लाईव्ह असलेले व्हिडिओ या दोन्ही माध्यमातून आपल्याला या प्रश्नांचा गणिताचा अभ्यास करायचा आहे. तर आपल्याला पुन्हा एकदा सांगू इच्छितो, आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया. 12 सेमी त्रिज्या व 7 सेमी उंची असणाऱ्या वृत्तचित्ती आकाराच्या भांड्यामध्ये पूर्णपणे आईस्क्रीम भरले आहे.
जे सुरुवातीचं भांड आहे त्या भांड्याच्या मिती आपल्याला दिलेल्या आहेत. त्या भांड्याची त्रिज्या आहे 12 सेमी आणि उंची आहे 7 सेमी. हे वृत्तचित्ती आकाराचं भांड आहे, वृत्तचित्ती आकाराचं गोलाकार भांड, त्यामध्ये आईस्क्रीम पूर्णपणे भरलेलं आहे काठोकाठ. वृत्तचित्ती आकाराच्या भांड्यामध्ये पूर्णपणे आईस्क्रीम भरलेले आहे. आता हे आईस्क्रीम जे भरलेलं आहे ते आईस्क्रीम 4 सेमी व्यास व 3.5 सेमी उंची असलेल्या शंकूच्या आकाराच्या कोनामध्ये भरून, एक शंकू आहे, शंकू आकाराचा कोन, कोन माहित आहे, प्रत्येक कोन हा शंकू आकाराचा असतो, तर त्या कोनामध्ये आपल्याला ते त्या भांड्यामधलं आईस्क्रीम भरायचंय आणि एक एक कोन जो आहे तो पूर्ण भरून प्रत्येक विद्यार्थ्याला एक कोन याप्रमाणे वाटण्यात आले तर भांड्यातील पूर्ण आईस्क्रीम किती विद्यार्थ्यांना वाटण्यात येईल? हा प्रश्न मार्च 23 ला 4 गुणासाठी विचारलेला आहे आणि अत्यंत सोपा आहे. आपल्याला अगोदर काय करावं लागेल, एकूण आईस्क्रीम किती आहे, त्याच्यानंतर दुसरं काय करावं लागेल, एका कोनामध्ये आईस्क्रीम किती बसतं हे काढावं लागेल. मग एका भांड्यामध्ये किती आईस्क्रीम आहे हे काढायचं असेल तर त्या भांड्याचं वृत्तचित्ती आकाराच्या भांड्याचं घनफळ काढावं लागेल. एका कोनामध्ये त्यामधलं किती आईस्क्रीम बसवायचंय बसतं हे काढायचं असेल तर त्या कोनाचे घनफळ काढावं लागेल. मग दोघांचे घनफळ काढलं म्हणजे काय मिळतं तुम्हाला, भांड्यामध्ये एकूण आईस्क्रीम किती आहे आणि जे कोन आहे कोनामध्ये आईस्क्रीम किती बसतं किती मावतं हे आपल्याला कळेल. आणि म्हणून वृत्तचित्ती भांड्याच्या घनफळाला कोनाच्या घनफळानं जर भागलं तर तेवढ्या विद्यार्थ्यांना ते आईस्क्रीम वाटता येईल हे असं आपल्याला काढता येतं. तर एवढी सोपी साधी संकल्पना आहे. अशा पद्धतीचं इतरही उदाहरणं येऊ शकतात, म्हणून लक्षात ठेवा. आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये किती मावतं हे काढायचं म्हणजे त्या भांड्याचं घनफळ काढायचंय. किती वाटल्यास किती विद्यार्थ्यांना किती मुलांना वाटण्यात येतं हे काढायचं म्हणजे काय करावं लागेल, त्याचं घनफळ. सर्वप्रथम याच्या मिती कोणत्या कोणत्या दिल्या ते पाहूया. सर्वप्रथम कोणतं भांड आहे, वृत्तचित्ती आकाराचे भांडे. वृत्तचित्ती आकाराच्या भांड्याची त्रिज्या, वृत्तचित्ती आकाराच्या भांड्याची त्रिज्या किती दिलेली आहे आपल्याला, 12 सेमी.
त्याला आपण कॅपिटल आर म्हणू वाटलं तर त्रिज्या कॅपिटल आर. त्यानंतर 7 सेमी उंची, उंची कॅपिटल एच न दर्शू, ती किती आहे? 7 सेमी. ठीक आहे. त्याच्यानंतर आता हे याच्या सर्व काही जी माहिती आहे ती आपण लिहिली. आता पुढे काय दिलं? हे आईस्क्रीम 4 सेमी व्यास व 3.5 सेमी उंची असलेल्या शंकूच्या आकाराच्या कोनाचे, म्हणून कोनाचा हे जे कोन आहे तर त्या कोनाचा व्यास दिलेला आहे किती? 4 सेमी. आणि म्हणून याची त्रिज्या आपल्याला काढता येते. याला 2 न डिव्हाइड केलं तर 4 भागिले 2 म्हणजे किती? 2 सेमी ही झाली याची त्रिज्या. स्मॉल आर न आपल्याला या दोघांमधला फरक करण्यासाठी याला कॅपिटल आर, याला स्मॉल आर. आणि त्याच्यानंतर उंची, कोनाची उंची त्याला आपण एच म्हणू, स्मॉल एच अर्थात, व 3.5 सेमी उंची असलेला म्हणून 3.5 सेमी याची उंची घेतलेली आहे. इथपर्यंत आपल्याला सर्व काही समजलं असेल. मी फक्त प्रश्नामध्ये जे आहे डाटा ते डाटा लिहिलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, या वृत्तचित्ती आकाराच्या भांड्याचं घनफळ काढायचं. याच्यामुळे काय कळतं आपल्याला की या भांड्यामध्ये आईस्क्रीम किती आहे. त्यानंतर या कोनाचं घनफळ काढायचं म्हणजे एका कोनामध्ये किती आईस्क्रीम बसतं हे कळतं. मग याच्या घनफळाला याच्या घनफळानं भागलं म्हणजे किती विद्यार्थ्याला ते आईस्क्रीम वाटप करण्यात आलं हे काढता येईल. मग सर्वप्रथम आपण वृत्तचित्ती आकाराच्या भांड्याचे घनफळ घेऊ. वृत्तचित्ती आकाराच्या भांड्याचे घनफळ बरोबर पाय आर वर्ग एच. वृत्तचित्ती आकाराच्या भांड्याचं घनफळाचं सूत्र पाय आर वर्ग एच. तर याच्यामध्ये आपण किमती ठेवूया, बरोबर आहे. आता आपण काय करू, याचं घनफळाचं सूत्र आपल्याला माहित आहे, कारण आपल्याला भागाकार करायचं म्हणून पायची किंमत आपण ठेवू नये सध्याच्याला, पाय जशाला तसं. आणि आर वर्ग, आर वर्ग याची त्रिज्या किती आहे? 12, 12चा वर्ग. आणि याची उंची, उंची किती दिलेली आहे? 7. हे याचं कॅल्क्युलेशन सुद्धा आपल्याला नंतर काटाकाटीमध्ये कटवायचंच आहे. हे झालं समजा वृत्तचित्ती आकाराच्या भांड्याचे घनफळ. आता कोनाचे घनफळ घेऊ, म्हणून कोनाचे घनफळ कोनाच्या घनफळाचं सूत्र 1/3 पाय आर वर्ग एच. याच्यात किमती ठेवा, बरोबर आहे. 1/3 गुणिले पाय जशाला तसं, कारण तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं याच्या घनफळाला याच्या घनफळानं भागायचं, म्हणून पाय पाय कॅन्सल होतात. किंमत ठेवली तरी काही नाही, नाही ठेवली तरी काही नाही, कारण कॅन्सल होणारच आहे. याची त्रिज्या किती दिली आपल्याला? याची त्रिज्या आहे 2, 2चा वर्ग. आणि उंची किती आहे याची? उंची आहे 3.5, हे 3.5, बरोबर आहे. आता आपल्याला काय करता येते, वाटलं तर एक एक स्टेप याचं हे वर्ग जे आहे ते आपल्याला लिहिता येतं. वर्ग करू नका, वर्ग करण्यापेक्षा त्याचा 2 वेळेस गुणाकार करा, कारण आपल्याला कटवायचं. वर्ग करून पुन्हा कटवण्यामध्ये आपल्याला कधी कधी कॅल्क्युलेशन मध्ये चूक होते. म्हणून काय करायचं, अशा गणितामध्ये हे असा वर्ग करणं परत कटवायचं हे अवघड जातं, म्हणून याला असंच लिहा, पाय जशाला तसं 12चा वर्ग म्हणजे 12 गुणिले 12 आणि हे गुणिले 7. ठीक आहे, याला सुद्धा 1/3 ला 1/3, पाय जशाला तसं 2चा वर्ग म्हणजे 2 गुणिले 2 आणि 3.5, 2चा वर्ग म्हणजे 2चा 2 वेळेस गुणाकार, 12चा वर्ग म्हणजे 12चा 2 वेळेस गुणाकार. आता आपल्याला काय काढायचंय, किती विद्यार्थ्यांना आईस्क्रीम किती विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येईल, म्हणून वाटप आईस्क्रीम वाटप, आईस्क्रीम जे वाटप केलेलं आहे, आईस्क्रीम वाटप केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या बरोबर आहे. काय करावं लागेल, वृत्तचित्ती भांड्याचे घनफळ हे म्हणजे काय झालं, एकूण किती आईस्क्रीम आहे ते, आणि भागिले कोणाचे घनफळ म्हणजे एका विद्यार्थ्याला किती आईस्क्रीम मिळालेलं आहे, कोणाचे घनफळ, कोणाचं घनफळ काढलं म्हणजे एका विद्यार्थ्याला त्यापैकी किती आईस्क्रीम मिळतं आणि एकूण आईस्क्रीम किती आहे वृत्तचित्ती भांड्याचं घनफळ म्हणजे. आता याच्यात किमती ठेवा, वृत्तचित्ती भांड्याचे घनफळ हे वाटलं तर याला आपण 1 आणि 2 म्हणलं तरी चालते किंवा डायरेक्ट लिहिलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, कारण इथं लिहिलेलंच आहे. वृत्तचित्ती भांड्याचे घनफळ किती आलं आपलं ते लिहूया, पाय, त्याच्यानंतर त्यानंतर 12 गुणिले 12 गुणिले 7 याचा जेही गुणाकार असेल ते वृत्तचित्ती भांड्याचं घनफळ असेल. कोणाचं घनफळ किती आहे? 1/3 गुणिले पाय गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3.5. आता ह्याला काय करू आपण, हे भागिले 1 छेद हे 1 भागिले 1 भागिले 3 असं आहे. भागिल्याचं भागिले वर गेल्यानं गुणिले होतं, हे 3 वर लिहिता येतात आपल्याला. इथं वाटलं तर आपण काय करू, हे पाय अगोदर कॅन्सल करू, पाय कॅन्सल केला. आता हे 3 वर जातील, हे 3 गुणिले 12 गुणिले 12 गुणिले 7 आणि हे काय उरलं आता इथं खाली एक आहे, एक लिहिण्याची गरज नाही, 2 गुणिले 2 गुणिले 3.5. आता याला कटवायचे. आता बघा किती कॅल्क्युलेशन सोपं जातं. आपण वर्ग केला असता तर हे 144, परत ह्याचा वर्ग 4, कटवायला अजून आपल्याला अडचण आली असती, म्हणून आपण असं लिहायचं. तर हे 2 न कॅन्सल करू, बेसख 12 झाले, परत ह्या 2 न बेसख 12, हे 3.5 3.5 आहे, 3.5 ची दुप्पट किती असते 7, म्हणजे याला 2 लिहिता येतं. बघा आता 3 गुणिले 2, 3 दोन्ही 6, 6 गुणिले 6 गुणिले 6 म्हणजे 6चा घन. आपल्याला 6चा घन माहित आहे, 6 गुणिले 6 परत गुणिले 6, 6 6 36, 36 गुणिले 6 216. ठीक आहे, हे झालं. मग आता शेवटी शब्दामध्ये उत्तर लिहायचं. तर भांड्यातील पूर्ण आईस्क्रीम किती विद्यार्थ्यांना वाटण्यात येईल, म्हणून भांड्यातील आईस्क्रीम 216 विद्यार्थ्यांना वाटण्यात येईल. हे झालं याचं उत्तर. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन उदाहरणे आपण प्रत्येक व्हिडिओ मधून घेऊन येत आहोत आणि प्रत्येक उदाहरणामुळे आपला अभ्यास अजून उंचावेल आणि प्रश्नाचं स्वरूप आपल्याला नक्की कळेल आणि ज्यामुळे आपल्याला येणारी परीक्षा जी आहे दहावीची ती परीक्षा गणिताच्या बाबतीत सोपी जाईल. आपल्याला कशी सोपी जाईल याचाच मी प्रयत्न करत आहे. म्हणून आपण जर दहावीचे विद्यार्थी असाल, आपण गरजू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला परीक्षेपर्यंत गणित या विषयाचं मार्गदर्शन मिळणार आहे. म्हणून आपण कुठलाही व्हिडिओ मिस न होऊ देता पाहायचा असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करणं गरजेचं असतं, यामुळं तुम्हाला ताबडतोब लाईव्ह आल्याच्या नंतर आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. लाईव्ह येण्याचा हा टायमिंग फिक्स नसतो, त्यामुळं प्रत्येक वेळेस लिंक शेअर करणं कठीण जातं. त्यानंतर आपल्याला जर डिटेल अभ्यास करायचा असेल तर आपल्या चॅनेलवर पाहिला प्रत्येक प्रकरण व्यवस्थित, प्रत्येक प्रकरण डिटेल घेतलेलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक प्रकरणाचे 1, 2, 3, 4 गुणाचे प्रश्न वेगवेगळे काढून त्यांचे सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत. शिवाय आपल्या चॅनेलवर नमुना प्रश्नपत्रिका गणिताची भाग 1 आणि ganitbhag-2 ही सुद्धा सोडून दिलेली आहे, ज्यामुळं आपल्याला गणिताची प्रश्नपत्रिका कशी असते, ती कशी सोडवायची, कोणत्या स्टेपला कसे मार्क मिळतात हे सगळं त्याच्यामध्ये सखोल मार्गदर्शन केलं आहे. आपण ही एक जरी प्रश्नपत्रिका ganitbhag-1 आणि ganitbhag-2 ची प्रश्नपत्रिका पाहिली तर तुम्हाला प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं सोडवायची आहे, कसं लिहायची आहे हे सर्व काही समजेल. म्हणून आपण किमान एक वेळेस प्रश्नपत्रिका, नमुना प्रश्नपत्रिका भाग 1 आणि नमुना प्रश्नपत्रिका भाग 2 यावरील सर्व व्हिडिओ पाहून घ्यावेत, म्हणजे एक एक प्रश्नपत्रिकेची तयारी तुमची ऑटोमॅटिकली होईल. आणि आपल्याला काही अडचण असेल, आपल्याला कुठला पाठ्यांश परत शिकवायचा असेल तर मी तुम्हाला दर दिवशी सांगत आहे, आपण कम्युनिटी बॉक्समध्ये किंवा कम्युनिटी जे आपला टॅब आहे त्यामध्ये जर तुम्ही सूचना केली की या या पार्टवर आम्हाला थोडंसं मार्गदर्शन पाहिजे तर त्या संदर्भात आपल्याला लाईव्ह मध्ये किंवा अपलोडेड व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला त्याचे शंका समाधान करण्यात येईल. तर पुन्हा एकदा चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.